मोफत रेशनसोबत या मोठ्या सुविधा. तर कोणत्या सुविधा शिधापत्रिका धारकांना मिळतात मोफत, हे आपण पाहणार आहोत. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण सर्व सरकारी योजना याबद्दल माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. भारत सरकारकडून सर्वसामान्यांसाठी अनेक योजना चालवल्या जातात. त्यातील एक प्रमुख योजना म्हणजे रेशन कार्ड योजना. आजही अनेक लोक आहेत ज्यांना योग्य उपचार आणि जेवणाची व्यवस्था करता येत नाही. या गरजू लोकांसाठी भारत सरकार राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायद्याअंतर्गत मोफत रेशन पुरवते. याशिवाय लोकांना अनेकदा अत्यंत कमी दरात रेशनही दिले जाते. शिधापत्रिका हे केवळ मोफत किंवा कमी किमतीत रेशन मिळण्याचे माध्यम नाही, तर त्याद्वारे अनेक इतर योजनांचा लाभ घेता येतो. तर कोणत्या कोणत्या योजनांचा लाभ घेता येतो हे आपण पाहूया. तर गरजू लोकांना विविध प्रकारच्या खाद्यपदार्थाचे मोफत वाटप होते. शिधापत्रिकाधारकांना सरकारने ठरवून दिलेल्या आणि परवडणाऱ्या दरात खाद्यपदार्थ मिळतात. विविध शासकीय योजनांचे लाभ रेशन कार्डद्वारे मिळू शकतात. रेशन कार्ड ओळखीचा पुरावा म्हणून वापरता येते. अनेक योजनांमध्ये शिधापत्रिकाधारकांना कर्जावरही अनुदान मिळते. काही राज्यांमध्ये शिधापत्रिकाधारकांनाही आरोग्य विम्याचा लाभ मिळतो. समाज कल्याण योजनाचा लाभ रेशन कार्डद्वारे घेता येतो. शिधापत्रिकाधारकांच्या मुलांच्या शिक्षणासाठी काही या योजना आहेत.